नमस्कार, मी आहे पूजा आणि पूजाचं किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवली आहे कोथिंबीरची वडी. तर ही वडी खूप क्रिस्पी झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त. चला आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. स्वच्छ धुवून आपण कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे मी घेतलेला आहे हिरवी मिरची, लसूण, अद्रकची असा ठेचा करून. तर तुम्हाला इथे किती तिखट पाहिजे त्यावर तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण टाकू शकता. आणि आता आपण त्यात टाकणार आहे बेसन पीठ आणि मीठ. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आणि बेसन पिठाच्या जागेवर तुम्ही इथे तांदळाचं पीठ पण वापरू शकता. आणि इथे मी घेतलेलं आहे दीड वाटी बाजरीचं पीठ, दीड वाटी कोथिंबीर आणि दीड वाटी बाजरीचं पीठ. आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला पीठ खूप सैल मळायचं नाही आहे आणि खूप निपार पण मळायचं नाही आहे, एकदम मध्यम मळायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि आता कुकरमध्ये आपण टाकणार आहे पाणी आणि त्याआधी कुकरच्या टीनला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावाय लावूनच घ्यायचं आहे आपल्याला, कारण की आपली कोथिंबीरची वडी खाली चिटकत नाही. आणि त्यातच आपल्याला दोन ठिकाणी कोथिंबीरची वडी अशी थापून घ्यायची आहे. इथे या पद्धतीची उकड काढल्यास आपली कोथिंबीरची वडी खूप छान होते. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीची अशी आपली वडी थापून झाली आहे. आणि त्यावर आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे, म्हणजेच हावरी. हावरी टाकून खूप छान कोथिंबीरची वडी होते. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता. तर या पद्धतीने आपण थापून घेतले आहे आणि कुकरमध्ये एक ग्लास इतकं पाणी टाकून घेतलं आहे. आणि त्या पाण्याला उकळी आली की आपल्याला कुकरमध्ये हे दोन्ही टीन असे ठेवून द्यायचे आहे. त्यांची उकड काढून घ्यायची आहे साधारण दहा मिनटं. आणि गॅस आपल्याला फुल करायचा नाही आहे. एकतर आपल्याला सिट्टी काढून ठेवायची आहे कुकरच्या झाकणाची, नाहीतर रिंग काढून ठेवायची आहे. आणि मस्त दहा मिनटानंतर टीन आपल्याला कुकरमधून बाहेर काढून मस्त थंड होऊन द्यायचे आहे. मग आपल्याला त्याच्या अशा गोल चकल्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्हाला जसा आकार द्यायचा आहे तसा तुम्ही इथे आकार देऊ शकता. तर पाच मिनिटानंतर थंड झाल्यावर आपण अशा कुकर टीनमधून थापलेल्या आपल्या वड्या काढून घेणार आहे आणि त्यांच्या मस्त अशा वड्या पाडून घेणार आहे. मी इथे थोडा मोठाच आकार धरलेला आहे, कारण की ह्या खूप छान झालेल्या आहे आणि तळण्यासाठी खूप छान तळल्या जात्या मोठ्या मोठ्या वड्या. तर तुम्ही बघू शकता पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतेच. तर तुम्ही बघू शकता आपली वडी मस्त अशी शिजली गेलेली आहे.
तर आता आपण पॅनवर टाकून घेणार आहोत तेल आणि तेल टाकून आपल्याला मस्त अशा लालसर वड्या तळून घ्यायच्या आहे. तर मी भरपूर प्रकारच्या वड्यांची रेसिपी केलेली आहे. मेथीच्या वड्या, मुगाच्या वड्या आणि कोथिंबीरच्या दोन तीन प्रकारच्या वड्या केलेल्या आहे आणि अळूच्या पानांच्या पण मी तीन चार प्रकारच्या इतक्या वड्या केलेल्या आहे. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तोही व्हिडिओ तुम्ही बघा. तर तुम्ही बघू शकता इथे असं आपली पहिली स्टेप तळत आहे. तर दुसऱ्या स्टेपचे म्हणजे दुसऱ्या भांड्यामधलं आपल्याला अशा वड्या पाडून घ्यायच्या आहे आणि आपल्याला गॅस ह्या वड्या तळताना फुल करायचा नाही आहे, एकदम कमी गॅसवरच आपल्याला मस्त खरपूस तळून घ्यायचे आहे. एक साईड अशी तळली की दुसरी साईड आपल्याला पलटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या कोथिंबीर वडीचा कलर कसा बदललेला आहे, थोडासा ब्राऊन कलर झालेला आहे. आणि खरंच ह्या अशा पद्धतीच्या वड्या खूप झटपट होतात आणि खायला पण खूप छान लागतात. आणि आपल्याला वड्या पलटी करून पुन्हा तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्या जास्त तेलांमध्ये तळायच्या असेल तर तुम्ही जास्त तेलामध्ये पण तळू शकता आणि थोडक्या तेलात तळ तळायच्या असेल तर तुम्ही या पद्धतीने तळू शकता. तर अशा मी दोन्ही साईडना लालसर तळून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ही स्टेप आपली पूर्ण झालेलीच आहे. तर मस्त अशा वड्या आपल्या दिसत आहे. तर आता आपल्याला दुसरी ही स्टेप अशीच तळून घ्यायची आहे. तर ह्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकनची घंटी आहे त्यालाही प्रेस करा आणि त्याची नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जातील. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thank you.